नमस्कार, मी अक्षय चिमाजी पराड, राहणार राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. गेले 2 दिवस आम्ही सर्वजण Rambhau Mhalgi Prabodhini या ठिकाणी शिक्षणार्थी म्हणून आलेलो आहे. Rambhau Mhalgi Prabodhini यांच्या माध्यमातून राजकीय कार्यकर्त्यांसाठी प्रभावी संवादकला प्रशिक्षण या शिबिराचं आयोजन केलेलं होतं. माझ्याचप्रमाणे महाराष्ट्रातील एकूण 13 जिल्ह्यांमधून 45 निवडक विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यासाठी आलेले होते. खरं तर आपण राजकीय सामाजिक जीवनात आपण काम करतो, पण आपली बाजू आपण तेवढी प्रभावीपणे मांडत नाही. तर ती बाजू आपली प्रभावीपणे मांडता आली पाहिजे, आपल्याला संवाद कला डेव्हलप करता आली पाहिजे, यासाठीचं हे खरं तर प्रशिक्षण होतं. त्याचप्रमाणे आपण जेव्हा समाजमाध्यमांना सामोरे जातो तेव्हा देखील आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, आपल्याला समाजमाध्यमांमध्ये कसं व्यक्त झालं पाहिजे, या लहान लहान गोष्टींचं आपल्याला या प्रबोधिनीमधून आपल्याला प्रशिक्षण भेटलं. तर मी खरं तर इथं येऊन मी स्वतःला भाग्यवान समजतो. खरं तर रामभाऊ म्हाळगी हे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातीलच असल्यामुळे इथे येऊन आमचा आनंद खरंच द्विगुणित झालेला आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली आणि मला या प्रशिक्षण घेण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी Rambhau Mhalgi Prabodhini यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारचे मी सर्व माझ्या सारख्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो की तुम्हीही या ठिकाणी नक्की येऊन या सगळ्या प्रशिक्षण शिबिराचा एकदा लाभ घ्यावा. दुसरी महत्त्वाची बाब मला प्रबोधिनीबद्दल ही सांगावीशी वाटेल की आज माझ्याबरोबर 5 पक्षातील पदाधिकारी या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यासाठी आलेले होते, परंतु आम्हाला कुठेही एकाही कार्यकर्त्याला असं वाटलं नाही की ही आपली प्रबोधिनी नाही आहे. ह्या पाचच्या पाचही पक्षांच्या कार्यकर्त्यांना नक्कीच असे वाटले असेल की ही आमची प्रबोधिनी आहे, अशी भावना व्यक्त झाली असेल याची मी नक्की खात्री देतो. धन्यवाद.